उपवासाच्या वेळेला बघा तेच तेच पदार्थ खाऊन बऱ्याचदा आपल्याला कंटाळा येतो, सारखे सारखे तेच तेच पदार्थ नको वाटतात, काहीतरी चटपटीत खावं वाटतं. तर आज उपवास स्पेशल आपण बनवणार आहोत उपवासाची भजी. तर इथे तुम्ही आवाजावरून ओळखाल की ह्या भजी किती क्रिस्पी अशा होतात, खायला तर चविष्ट आहेतच. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग हे उपवासाचे भजे कसे बनवायचे ते पाहूयात. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा एकत्र मिक्स करायचा आणि छान मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आमच्या कोल्हापूर भागामध्ये भगरीला वरई असं म्हणतात. आता मंद गॅसवरती साबुदाणा आणि ही भगर एक पाच मिनिटं छान अशी भाजून घ्यायची. भाजल्यानंतर ताटामध्ये गार करून घ्यायचं आणि त्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. गरम गरम जर वाटायला गेला तर व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळं व्यवस्थित असं हे गार करून घ्यायचं आणि मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये वाटून घेऊयात. आता हे गार झाल्यानंतर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता जेवढा साबुदाणा घेतला आहे तेवढीच इथं भगर घ्यायची, समप्रमाण घ्यायचं आणि त्यानंतर हे पहा मिक्सरला हे असं बारीक वाटून घेतलं. आता त्यानंतर याच्यामध्ये घालूयात दोन मध्यम आकाराचे इथं मी बटाटे सालं काढून काप करून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही बटाटा खिसूनही सुद्धा घेऊ शकता, पटकन वाटला जातो. त्यानंतर पाव कप याच्यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला जास्त पाणी घालून हे पीठ पातळ असं करायचं नाही, गरज लागेल तसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. असं मी वाटून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये घालूयात अर्धा छोटा चमचा जिरे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट इथं मी घेतलेला आहे अर्धी वाटी, शेंगदाण्याची सालं काढली नाहीत, असाच मी कूट बनवून घेतला. त्यानंतर दोन ते तीन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, मिरची हवं तर तुम्ही मिक्सरला थोडीशी फिरवूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ. आता सगळं साहित्य घालून झालं व्यवस्थित, आता हे मिक्स करून घेऊयात. आता बघा नेहमी नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी करतो किंवा वरी तांदळाचा भात करतो, तेच पदार्थ नेहमी खाण्यापेक्षा थोडासा चटपटीत हा वेगळा प्रकार उपवासाला आपण बनवू शकता. तर आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर दहा मिनिटं हे मिश्रण असं झाकून ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग भजे काढायला घेऊयात. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्यावेळी आपण भजे तेलात सोडणार त्यावेळी हे तेल कडकडीत असं गरम असलं पाहिजे. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये हे भजे सोडून घेऊयात. आणि भजे एकदा तेलामध्ये सोडले की मीडियम फ्लेम करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे हे भजे तळून घ्यायचे. आता या भज्यांसोबत तुम्ही नारळाची चटणीसुद्धा खाऊ शकता किंवा असेसुद्धा खाल्ले तरी छान लागतात.
आणि टाकल्या टाकल्या पटकन याला हलवायचं नाही, थोडीशी ही भजी तेलामध्ये सेट होऊ द्यायची, एक दोन मिनिटं जाऊ द्यायची आणि त्यानंतरच या भजीला पलटून घ्यायचं. हे भजी तळायला थोडासा वेळ लागतो, एक पाच ते सहा मिनिटं तरी एक बॅच तळून व्हायला लागते. असा गोल्डन ब्राऊन कलर आला की मग तेलातून हे भजे काढून घ्यायचे आणि जास्त तेलसुद्धा हे भजे पित नाहीत, म्हणजे कमी तेलकट असे हे भजे तयार होतात. तर हे पहा, एक बॅच अशी तळून झाली, टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आणि त्यानंतर पहा असेच पुढचे भजीसुद्धा मी तयार करून घेतले. गरमागरम तळलेल्या भज्यासोबत ही तळलेली हिरवी मिरची भजी आतून पहा मस्त अशी ही खुसखुशीत झालेली आहे. खायला म्हणाल तर अगदी भन्नाट अशी भजी लागते. कधीतरी उपवासाला तुम्ही ही भजी ट्राय करून पहा. आणि रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईकसुद्धा करा. भेटूयात cook with Deepa and lifestyleमध्ये आणखीन एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.